वर्षानुवर्ष गुण्यागोविंदानं आणि एकोप्यानं राहणाऱ्या हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये फूट पाडून सामाजिक ऐक्य धोक्यात आणण्याचं षडयंत्र सुरू आहे. अशा वेळी मुस्लिम समाजाबाबत असलेले गैरसमज दूर करण्यासाठी आणि राजर्षी शाहूंच्या पुरोगामी विचारांना पुढे नेण्यासाठी नब्ज सारख्या पुस्तकांचा उपयोग होईल, असे उद्गार प्राचार्य डॉक्टर राजेखान शाने दिवाण यांनी काढले. नब्ज या विशेषांकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते.
Kolhapur च्या पत्रकार मिनाज लाटकर यांनी रमजान ईदच्या निमित्तानं नब्ज हा ईद विशेषांक लिहिलाय. गेल्या 4 वर्षांपासून त्या या विशेषांकाची निर्मिती करतायत. यंदाच्या नब्ज अंकाचं प्रकाशन मुस्लिम बोर्डिंगमध्ये झालं. प्राचार्य डॉक्टर राजेखान शाने दिवाण, न्यायाधीश तन्वीर शेख, सुरेश शिपूरकर, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, माजी महापौर निलोफर आजरेकर, बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांच्या उपस्थितीत विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. नूतन न्यायाधीश तन्वीर शेख यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. तसंच 40 वर्षांपासून एकत्र राहणाऱ्या आणि व्यवसाय करणाऱ्या तौफिक तांबोळी आणि दिलीप चौगुले यांचाही सत्कार झाला. गेल्या काही वर्षात हिंदू मुस्लिम समाजातील ऐक्य संपुष्टात आणण्याचा प्रयत्न होतोय. अशावेळी प्रेम, संवाद, परस्पर विश्वासाच्या बळावर सामाजिक ऐक्याची भावना दृढ करण्यासाठी नब्ज विशेषांकाची निर्मिती करत असल्याचं संपादिका मिनाज लाटकर यांनी सांगितलं. द्वेषाची भिंत पाडून प्रेमाचा सेतू बांधण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम गरजेचे असल्याचं मत सुरेश शिपूरकर यांनी व्यक्त केलं. तर शाहू फुले आंबेडकरांची प्रबोधनाची आणि पुरोगामित्वाची चळवळ नब्ज विशेषांकामुळे एक पाऊल पुढं जाईल असा विश्वास प्राचार्य डॉक्टर शाने दिवाण यांनी व्यक्त केला. यावेळी मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी आजरेकर, संचालक रफिक शेख, वसंतराव मुळीक यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.